नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जिब्रेलिक ॲसिडबद्दल संपूर्ण माहिती. जिब्रेलिक ऍसिड म्हणजे काय असतं, त्याचे आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात, त्याचा वापर आपण पिकामध्ये केव्हा करायचा असतो, त्याचं प्रमाण किती घ्यायचं असतं, कोणकोणत्या पिकांमध्ये आपण ते वापरू शकतो, कधी वापरायचं, कसं वापरायचं, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात जिब्रेलिक ऍसिड म्हणजे काय असतं ते. तर शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ऍसिड हे एक संप्रेरक आहे. म्हणजे काय, तर एक हार्मोन आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. आपल्या झाडाच्या नैसर्गिक रित्या वाढ होण्यासाठी आपल्याला हार्मोन्स आवश्यक असतं. तसंच जिब्रेलिक ऍसिड एक महत्त्वाचं हार्मोन आहे. ते काय करतं, आपल्या पिकाची उंची असेल, फुलधारणा असेल, त्यानंतर फळधारणा वाढवण्यासाठी, जसं आपल्या शरीरामध्ये शेतकरी मित्रांनो हार्मोन असतं, तसंच झाडामध्ये हार्मोन असतात. त्यातलाच प्रमुख हार्मोन म्हणजे जिब्रेलिक ऍसिड होय. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया यामध्ये घटक काय असतात आणि फॉर्म्युलेशन याचं कसं असतं, आपल्याला हे जिब्रेलिक ऍसिड बाजारात कोणकोणत्या स्वरूपात मिळतं. तर GA3 म्हणजेच लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला जे मिळतं ते यामध्ये 0.00% 1% असतं आहे, हे आपण फवारणीसाठी वापरू शकतो. तसंच शेतकरी मित्रांनो, दुसरं जे येतं ते 1 ग्रॅम येतं, ते आपण 200 लिटर पाण्यामधून वापरू शकतो. ते पावडर फॉर्ममध्ये आपल्याला मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे वापरताना पिकानुसार आणि पिकाच्या गरजेनुसार त्याचा आपण योग्य प्रकारे वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात जिब्रेलिक ऍसिड आपण कोणकोणत्या पिकांसाठी वापरू शकतो. तर जिब्रेलिक ऍसिड आपण वापरताना सर्व प्रकारच्या पिकांमध्ये वापरू शकतो. जर विशेषतः आपण जर पाहायला गेलो तर डाळिंब पिकामध्ये फुलधारणेसाठी असेल, फळांचा आकार वाढवण्यासाठी असेल, तसंच द्राक्षामध्ये फळाची लांबी, घडाची साईज, त्यानंतर पक्वता वाढवण्यासाठी आपण याचा वापर करतो. तसंच आपण जर भाजीपाला पिकांमध्ये जर बघायला गेलो तर टोमॅटो, वांगी, मिरची यामध्ये झाडांची वाढ असेल, फुलधारणा जास्त प्रमाणात होण्यासाठी, फुलगळ कमी प्रमाणात होण्यासाठी, तसंच कांद्यामध्ये आपण कांद्याचा आकार वाढवण्यासाठी, त्यानंतर इतर असेल भोपळा, कोबी यामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर करतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात याचं योग्य प्रमाण आणि वापरण्याच्या पद्धती. तर आपण आता GA3 जे 0.001% लिक्विडमध्ये येतं ते आपण 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, दुसरं जे येतं जिब्रेलिक ऍसिड ते पावडर फॉर्ममध्ये येतं, ते 1 ग्रॅम येतं, ते 200 लिटर पाण्यामधून आपण 1 एकरासाठी त्याचं प्रमाण घेऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात जिब्रेलिक ॲसिडचे आपल्याला फायदे काय काय होतात. एक म्हणजे आपल्या झाडाची उंची जास्त वाढवण्यासाठी, झाडाची शाखे वाढवण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. तसंच पानांची साईज वाढवण्यासाठी, त्यानंतर हिरवगारपणा झाडांमध्ये येण्यासाठी वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, फुलांची संख्या वाढवण्यासाठी, फुलगळ कमी करण्यासाठी वापर करू शकतो. तसंच फळांचा रंग असेल, त्यानंतर वजन असेल, फळाचा दर्जा, गुणवत्ता सुधारण्यासाठी आपण याचा वापर करतो. शेतकरी मित्रांनो, यामुळे झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया जिब्रेलिक ॲसिडचे तोटे काय काय असतात. आता आपण याचा योग्य त्या प्रमाणातच वापर करावा. वापर करताना याचं प्रमाण जास्त प्रमाणात जर झालं तर आपलं फुलगळ होऊ शकतात किंवा आपले झाड जास्त प्रमाणात वाढू शकतं. आपल्या झाडाला फुलकळी न लागतात त्याची वाढ जास्त प्रमाणात होऊ शकते. त्याच्यामुळे याचा वापर करताना योग्य तो प्रमाण घेऊनच याचा आपण वापर करावा. आपण हे वापरताना इतर कीटकनाशक असेल, त्यानंतर बुरशीनाशक असेल, त्यासोबत याचा वापर करू शकतो. फक्त योग्य तो सल्ला घेऊन पिकानुसार आपण त्याचा वापर करावा, घेऊ शकतो. किमतीचा जर विचार केला तर वेगवेगळ्या भागानुसार याची किंमत कमी जास्त होऊ शकते. तरी पण आपल्याला हे लिक्विड फॉर्ममध्ये 150 ते 200, 250पर्यंत आपल्याला मार्केटमध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.